जो रिलॅक्स रनिंग ही गोष्ट शिकली, समजली, तो 1600 काय काही आउट ऑफ मारू शकतो. ओके, कारण लोकांचं कसं असतं माहिती आहे का, हायपर झालेले असते, डोक्यावर ऊन असतो, खाली जमीन तापलेली असते, माइंड काम करत नाही. ओके, कधी कधी हवा आपल्या अपोजिटला येते, दोन कर्वला हवा आपल्या अपोजिटला असते, आपण खेचण्याचा प्रयत्न करतो, होत नाही, घसा कोरडा पडतो, सगळे प्रॉब्लेम असतात. ओके, पण आपल्याला तसं माइंडसेट बनवायचं आहे, तुम्हाला रिलॅक्स रनिंग हे शिकावं. मित्रांनो, तुम्ही मला नेहमी मेसेज करताय, सर आम्हाला 1600 मीटर आणि 800 मीटरचं स्ट्रॅटर्जी सांगा, तुमचा अनुभव सांगा, तुम्ही काय स्ट्रॅटर्जी ठेवलेली ती सांगा. बघा मित्रांनो, मी 2016 पासून भरती देतोय. 2016ला जेव्हा पहिल्यांदा 1600 मीटरची सुरुवात झाली, त्याच्या आधी 5 किलोमीटर होतं. ओके, त्यापासून त्या आतापर्यंत म्हणजे 2021च्या भरतीपर्यंत माझा नेहमी 1600 मीटर कसा राहिलेला आहे, आउट ऑफच राहिलेला आहे. ओके, म्हणजे मी ठाण्याचा ग्राउंड दिलेला आहे, ठाणे सिटी, त्यानंतर GRP Mumbai, Mumbai, Palghar, okay, अशा ठिकाणी मी जेव्हा ग्राउंड दिलेला आहे त्या सगळीकडे माझा 1600 मीटर नेहमीच आउट ऑफ राहिलेला आहे. आतापर्यंत एवढ्या भरतीमध्ये मित्रांनो मला 1600चे ना विविध अनुभव आलेले आहेत. जसे की रस्त्यावर 1600 पळवले, तिकडे पण आपला आउट ऑफ. त्यानंतर रस्त्यावर तुम्हाला माहित असेल की 60-60 लोक सोडायचे, तिकडे 180 लोक सोडलेले ठाणे सिटीला 2018 रोजी, तिकडे पण मी पहिला नंबर काढलेला आहे आणि आउट ऑफ घेतलेला आहे. त्यानंतर असा मॅट लावलेला असतो आणि सिंगल सिंगल पोरं पाठवतात, कारण मॅट आहे ना सिंगल चिप काउंट करते, तिकडे पण आपला 1600 आउट ऑफ आलेला आहे. त्यानंतर 800 मीटरचा ट्रॅक होता 2018 रोजी पालघरला, त्या 800 मीटरच्या ट्रॅकला पण म्हणजे 2 राऊंड लावायचे होते, तिकडे पण आपला 1600 मीटर आउट ऑफ आलेलं आहे. त्यानंतर 50-50 मुलं मुंबईला सोडलेली बघा, तिकडे पण आपला 1600 आउट ऑफ आहे. म्हणजे असे विविध प्रकारे 1600चे मी स्पर्धा दिलेल्या आहेत. आणि तुम्हाला अजून एक सांगतो मित्रांनो, पालघर जिल्हा ॲथलेटिक्स स्पर्धा 2017 इथे मी 1600 नाही पण मला 800ला रिप्रेझेंट करायला मिळालेला. मी गोल्ड मेडलिस्ट आहे स्टेटसाठी. ओके, आणि स्टेटला माझा जो टाइम होता ना 800 मीटरचा मित्रांनो, तो होता 2:03. ओके, असा माझा टाइम होता. म्हणजे मी स्टेटसाठी पण खेळलेलो आहे. तर याची मला एकदम चांगलं हे आहे, म्हणजे मी थोडंसं माझं बॅकग्राऊंड सांगितलं की काय आहे, कारण ह्या गोष्टी आहे ना एक्सपर्टकडून समजणं हे महत्वाचं ठरतं. ठीक आहे, चलो. तर आता बघा आपल्याला काय केलेलं आहे, आता जवळपास आपण पाहतो की सगळीकडे ग्राउंड सिस्टीमच आहे आणि जिथे रोड सिस्टीम आहे तिथे तुमचं मजाच मजा आहे समजा. ओके, पण ग्राउंडला आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे हे आपण समजूया. सर्वात पहिले हे समजून घ्या मित्रांनो, मी इकडे जे काय स्ट्रॅटर्जी देणार आहे त्याच्यासाठी लागते तगडी प्रॅक्टिस.
मी तुम्हाला इथे स्ट्रॅटर्जी बनवून दिली, माहीत पडलं तुमच्याकडून ते फॉलोच होणार नाही किंवा ते जास्त वाटेल किंवा काय वेगळंच वाटेल. मित्रांनो त्यासाठी तुम्हाला तशी प्रॅक्टिस करावी लागेल. माझा रिझल्ट हा येण्यामागचं कारण म्हणजे मी भयंकर प्रॅक्टिस करत होतो. ओके, आता प्रॅक्टिस कशी करायची, काय करायचं ह्याचं मी नंतर तुम्हाला सांगतो. आता आपण सुरुवात करूया. बघा इथून आपला स्टार्ट पॉइंट आहे आणि एंड पण आपल्याला इथेच करायचं आहे. आता बघा तुम्हाला कसंही सोडू दे, तुम्हाला सिंगल सोडू दे, तुम्हाला 50 लोकांचा ग्रुप सोडू दे, तुम्हाला 20 लोकांचा ग्रुप सोडू देत किंवा तुम्हाला कसंही काही सोडू देत, स्ट्रॅटर्जी सेमच असली पाहिजे. आता आपल्याला मारायचे 1600, 400चे 4 राऊंड, बरोबर? 400चे 4 राऊंड मारत असताना आपल्याला आहे ना एक लॅप ठेवायचा आहे. ओके, कसा लॅप असला पाहिजे? ॲक्च्युली मी काय करायचो माहिती आहे का, 15चा पाडा ठेवायचो. काय? 15चा पाडा. ओके, परंतु हे सगळ्यांना पॉसिबल होत नाही. मी ठीक आहे, मी तुम्हाला सांगेन काय करायचंय. ओके, 15च्या पाडामध्ये काय माहिती आहे का, सिम्पल आहे. 1:15, 2:30, 3:45 आणि नेक्स्ट आहे 5. ओके, हा झाला तुमचा 15चा पाडा. जर हे फॉलो केलं तर काम भयंकर होते. आम्ही तरी हेच फॉलो करायचो. ओके, पण तुम्हाला हे फॉलो होऊ शकत नाही. रिझन पण सांगतो तुम्हाला, कारण माझ्याबरोबर बरेच पोरं आमच्या प्रॅक्टिसमध्ये धावले, त्यांना हे फॉलो होत नव्हतं. ओके, का फॉलो होत नव्हतं तुम्हाला सांगतो. आता काय झालेलं आहे बघा, इथेच तुम्हाला समजा की तुम्हाला एक 50चं डिटेल केलेलं आहे, ग्रुप केलेलं आहे. ओके, आणि 50 लोक काय करणार आहेत, एकत्र सोडणार आहेत. मी डायरेक्टली 50 घेतलं, त्यापेक्षा कमी सोडलं किंवा सिंगल सोडलं, मग टेन्शन घ्यायचं नाही. जर सिंगल सोडलं किंवा 20चा ग्रुप केला किंवा त्यापेक्षा जर जास्त पण ग्रुप केला तरीही टेन्शन घ्यायचं नाही. मी जी स्ट्रॅटर्जी देतो तीच फॉलो करायची. आता काय होतं माहिती आहे का मित्रांनो, बघा जेव्हा ग्रुप सोडला ना, ग्रुप 50 लोकांचा, तेव्हा ग्रुप आहे ना सगळे भयंकर धावतात. कधी? पहिले 400. पहिले 400 काय करतात सगळे बघा, उसेन बोल्टच असतात आणि आपल्याला पण त्यांच्याबरोबर धावाच लागतो. कारण काय होतं माहिती आहे का, जर आपण तिथे स्लो झालो ना तर मग भारी पडते. मी बऱ्याच लोकांना पाहिलंय की ते लोक 1:05 ते 1:10 पर्यंतचा टाइम देतात पहिल्या 400ला, आणि जो 1:05 ते 1:10 पर्यंतचा टाइम देईल तो 100% मित्रांनो एकतर ॲथलेटिक्स आहे तो आउट ऑफ घेईल, नाहीतर तो पुढच्या 800 नंतर खलास होईल, संपेल. त्याला किती मिळणार आहे माहिती आहे का, 14 किंवा 16च मार्क भेटतील, खूप खूप केले तर, नाहीतर भेटणार पण नाही. आलं का लक्षात? तुम्हाला काय करायचं, तुम्हाला हा टाइम घ्यायचा नाही. तुम्हाला काय करायचंय, त्या फ्लोमध्ये जातो ना ऑटोमॅटिकली आपण 1:10 ते 1:15च्या आतमध्ये येतोच. कितीही काही करा तुम्ही पहिले 400 1:10 ते 1:15 मारणारच. ओके, कारण ते माहोलच असतो. ओके, तर ते ठीक आहे. मग आता ते मारल्याच्या नंतर तुम्ही दुसरं पण 400 बघा, दुसऱ्या 400ला पण पोरांमध्ये ताकद असते, पोरं 800 पर्यंत खेचतात. ठीक आहे, तुम्ही पण त्यांच्याबरोबर खेचा.
किती गेला पाहिजे माहिती आहे का तुम्हाला सांगू, इथे ना तुमचा जो टायमिंग आहे तो 2:30 तर मी सांगितलेलं आहे, तुम्ही 40 पर्यंत घेतला तरी काही हरकत नाही. ओके, बघा इथे थोडंसं गणित बिघडणार आहे, पण तुम्हाला लक्षात ठेवायचंय की तुम्हाला नेक्स्ट जो आहे ना लास्ट तिकडेच गेम चेंज करायचा आहे. बघा आता तुम्ही 2:40 पर्यंत धावलात, टाइम घ्यायचा, वॉच घ्यायचा, हे नाही अशी एक हे होते वॉच येते. आता बऱ्याच ठिकाणी पोलीस भरतीला वॉच देत नाहीत, पण तुम्ही आत्ताच या महिन्याभरातच असा सराव करायचा की तुमचा तो टाइम जो आहे ना हा मी सांगणार आहे तो तुमच्या माइंडमध्ये बसला पाहिजे आणि तिकडे तोच येणार. कारण मी बऱ्याच ठिकाणी पाहिलंय, मला सुद्धा वॉच वापरायला दिली नव्हती, तिकडे पण मी आउट ऑफ घेतलेलं आहे. ओके, असं गरजेचं नाही की वॉचच, फक्त आपल्याला धावायचंय. ओके, कारण हे सगळं माइंडमध्ये बसलेलं असतं. बघा आता हे झालं 2:40 पर्यंत, ठीक आहे. मग नेक्स्ट आहे ना हा 400 आहे ना, हा 400 हा सगळ्यात खतरनाक असतो. मी म्हणेन सगळ्यात खतरनाक हा 400 असतो. कारण काय झालेलं असतं माहितीये का, 800 पर्यंत सगळ्यांना स्ट्रेंथ असते, पॉवर असते, स्टॅमिना असतो, सगळं असते. 800 पर्यंत बघा पोरं ऐकणारच नाहीत, पळतच राहतील. ओके, पण जसे 800 संपले रे का बघा जॉगिंग करायला लागतात. तुम्ही कधीही पहा जॉगिंग करायला लागतात. ओके, का स्ट्रेंथ संपलेली असते, पॉवर संपलेली असते, स्टॅमिना संपलेला असते आणि सर्वात खतरनाक म्हणजे पाय भरलेला असतो आणि दम जास्त लागलेला असतो. रिझन एकच आहे की तुम्ही त्या लेवलची प्रॅक्टिस करत नाही, तुम्हाला त्या लेवलची प्रॅक्टिस करावी लागेल. मी शेड्यूल दिलेला आहे तो फक्त फॉलो करायचा आहे. ओके, तर तुम्ही इकडे काय करायचंय, पुढे तुम्हाला 3:45 ते 50 पर्यंत घ्यायचंय. आणि हा अजून सांगतो, इकडे 50चे 55 झाले तरीही चालेल. काय आहे, 55 झाले तरी चालेल. कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, 3:55 तुम्ही बघणार, अरे यार 1200ला 3:55 गेला, आता पुढचं कसं होईल. पुढचं आहे ना ऑटोमॅटिकली सगळे खेचतात आणि जर तुम्ही खेचत नसेल तर तुमचा 1600 कधीच आउट ऑफ येणार नाही किंवा कधीच चांगलं येणार नाही. तुम्हाला शेवटचे 400 खेचावंच लागणार, तेवढी तुमची will power तयार करावी लागेल, तेवढी तुमची कॅपॅसिटी तयार करावी लागेल. ओके, मग आता बघा मी किती घेतलेलं आहे, 3:55चा टाइम तुम्ही काय केलेला आहे, 1200 पर्यंत मारलेला आहे. आता तुम्हाला शेवटचा जो 400 मीटर आहे तो काय करायचा आहे, खेचायचा आहे. ओके, तो खेचायचा आहे. तुम्ही तिकडे 1:15चा जरी हिशोब ठेवला ना, 1:15, ओके, लास्टला 1:15 कोणीही मारतो. मी तुम्हाला सांगतो पहिले 400 आणि शेवटचे 400 1:15च्या दरम्यान जातात. ओके, तुम्ही बघा, कधीही बघा, फक्त काय होतं माहितीये का, हा जो आहे ना हा तिसराच सगळ्यात खतरनाक आहे, तो आहे ना तुम्हाला खलास करून टाकतो. ओके, पण पहिला बघा, पहिला ऑटोमॅटिकली जाणार कारण तो फ्लोच असतो, तो ग्रुपच असतो, जातोच. ओके, आणि शेवटचा कसं असतं, आपण अरे शेवटचा राऊंड आहे आता खेच आता खेच असं करत आपण लावतो, ताकद लावतो आणि ताकद लावल्यामुळे एवढं येते. ओके, म्हणून तुम्हाला आहे ना ह्याच्यावर जास्त काम करायचं. इथे तुम्ही 3:55 गेले तरीही चालेल, पण लास्टचा तुम्हाला खेचायचं आहे आणि तुम्ही खेचल्यानंतर हे 5 टाका इकडे, हे झाले 5 आणि 1 10, म्हणजेच काय 5:10च्या आतमध्ये तुम्ही 100% येत आहे. समजलं? 100% येता आहेत. ही स्ट्रॅटर्जी तुम्हाला ठेवायची. आता बघा काय झालेलं आहे, इथून 50 लोक तुम्हाला चालू केले, ते फ्लो कंटिन्यू राहतो. हे 50 लोक तुम्हाला ऐकणारच नाहीत, तुम्हाला पण त्यांना थांबायचं नाही, त्यांना फॉलो करायचंय. ओके, हे 400 आले, तुमचं किती आलेलं आहे बघा, 1:15 पर्यंत येतोच. ओके, 1:15च्या वरती जातच नाही, 1:15 पर्यंत येतो जर तुम्ही ते जो फ्लो आहे त्याला फॉलो केलं तर. आणि तुम्ही एकटेच पळलाय म्हणजे फ्लो इथे पळतोय आणि तुम्ही नाही नाही मी माझ्या रिदम मध्ये पळतो असं जर केलं ना तर तुम्ही 1600 मध्ये चांगले मार्क घेऊ शकत नाही. तुम्हाला काय करायचं, त्या फ्लो मध्ये पळायचंय. आता फ्लो मध्ये पळत असताना नेहमी लक्षात ठेवायचंय की तुम्हाला काय करायचंय ना, टॉप 10 मध्ये राहायचंय. किती? टॉप 10 मध्ये. त्या टॉप 10च्या पुढे जायचं आणि पहिली लीड घ्यायचा हा प्रयत्न करायचा नाही. पोरं धावताय धावू द्या, तुम्ही काय करा, 10वा क्रमांकावर धावले तरी चालेल किंवा 15वं धावलं तरी चालेल, काय हरकत नाही. 15वर धावले तरी चालेल, पण 20 आणि 25 वर धावायचं नाही. ओके, आणि 20चा गट असेल तर पहिल्या 10 मध्ये. ओके, आणि सिंगल सिंगल असेल तर मग तुमचं तसं माइंडसेट बनावं लागेल आणि तुम्हाला तसं सिंगल सिंगल पद्धतीने आताच प्रॅक्टिस करावी लागेल. ओके, ॲक्च्युली सिंगल माइंडेडच प्रॅक्टिस करा तरच तुमचं होईल. ठीक आहे, मग काय केलं, टॉप 10 मध्ये तुम्ही पळाले ना, पहिलं 400 बघा 1:15 मध्ये सहज येतोय. दुसऱ्या 400ला पण पोरांमध्ये स्ट्रेंथ असते, will power असते, ते तुम्हाला खेचून आणतील 2:30, तुम्ही 2:40 पर्यंत आला तरी चालेल. आलं लक्षात? 2:40 पर्यंत आला. आता दुसऱ्या राऊंडच्या नंतर सगळे संपतात. तुम्हाला काय करायचंय, आपली रिदम जी आहे ना ती कन्सिस्टंटली चालूच ठेवायची आहे. त्यासाठी तुम्हाला तशी प्रॅक्टिस करावी लागणार, पाय खोलायची सवय आणि रिलॅक्स रनिंग. जो रिलॅक्स रनिंग ही गोष्ट शिकली समजली तो 1600 काय काही आउट ऑफ मारू शकतो. ओके, कारण लोकांचं कसं असतं माहिती आहे का, हायपर झालेले असते, डोक्यावर ऊन असतो, खाली जमीन तापलेली असते, माइंड काम करत नाही. ओके, कधी कधी हवा आपल्या अपोजिटला येते, दोन कर्वला हवा आपल्या अपोजिटला असते, आपण खेचण्याचा प्रयत्न करतो, होत नाही, घसा कोरडा पडतो, सगळे प्रॉब्लेम असतात. ओके, पण आपल्याला तसं माइंडसेट बनवायचं आहे, तुम्हाला रिलॅक्स रनिंग हे शिकावं लागेल. आता रिलॅक्स रनिंग कसं करायचं त्याचा एक नेक्स्ट व्हिडिओ मी बनवून देईन. ओके, आणि तिसरा राऊंड तुम्हाला 3:50 3:55 अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि शेवटचा जो आहे ना तो इथूनच चालू नाही करायचा. इथून चालू केला का संपला. तुम्ही काय करायचं, चालू तर करायचं पण त्या लेवलला नाही, हळूहळू हळूहळू चालू करायचं. आणि हा जो लास्टचे 200 आहेत ना, इथून आपल्या आईसाठी, आपल्या वडिलासाठी, आपल्या स्वप्नांसाठी जीव लावून टाकायचं. कारण ह्या 200च्या नंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला रेस्ट करायचंय, कारण नेक्स्ट इव्हेंट थोड्या वेळानंतर होणार, लगेच होणार नाही. तुम्हाला मस्त रेस्ट करायला मिळेल. डायरेक्ट गेला का, थोडंसं पाय बी फ्री केला का लगेच झोपून जायचं, आ हा हा हा, आणि 1600 आउट ऑफ घ्यायचं. नाही आउट ऑफ तर 18 तरी घ्यायचं, म्हणजे ज्यांना एकदमच नाही जात. ओके, 1600 मध्ये 16 तरी मार्क घेतले पाहिजे. 16 पेक्षा जो कमी घेईल तो मेरिटमध्ये बाहेर जाईल किंवा मग त्याला लेखीला जास्त जोर लावावा लागेल. आलं लक्षात? तर हे आहे 1600ची स्ट्रॅटर्जी. महिलांसाठी 800ची स्ट्रॅटर्जी कशी असावी त्यावर पण एक लवकरच व्हिडिओ बनवेल. ओके, आता मित्रांनो हे सांगत असताना तुम्हाला तशी लेवलची प्रॅक्टिस करावी लागेल. हे दिसते टायमिंग 1:15 400ला. ओके, सोपं नाहीये, कारण तुम्हाला एक 400 नाही मारायचे, 400चे 4 मारायचे. काल ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये मी मुलांचं पाहिलं की ते काय करतात. ओके, ते ओढाओढ करतात, ओढाओढ नाही करायचं, तुम्हाला रिलॅक्स रन करायचंय. यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, माझी एक स्ट्रॅटर्जी आहे ती फॉलो करावी लागेल. बघा, आम्ही देखील तीच स्ट्रॅटर्जी फॉलो केलेली आहे, एक्सपर्ट झालेलो आहोत. आता आमच्याकडे प्रॅक्टिस करणारे पोरं देखील तो शेड्यूल फॉलो करून एक्सपर्ट व्हायला लागलेत. ते ह्याचं तेजसचं तुम्ही पाहिलं ना, अगदी 3 महिन्यात म्हणजे नवीन नवीन सुरुवातच केली आहे. 400चा तो 1 मिनिटात मारतोय, 58 सेकंदामध्ये मारतोय. लक्षात ठेवा, खूप खतरनाक ही स्ट्रॅटर्जी आहे. ही स्ट्रॅटर्जी तुम्हाला फॉलो करायची आहे. तुम्हाला ही स्ट्रॅटर्जी मी ऑलरेडी दिलेली आहे, तुम्हाला मिळाली नसेल तुम्ही कमेंटमध्ये ग्राउंड स्ट्रॅटर्जी असं लिहून द्या, मी तुम्हाला स्ट्रॅटर्जी पाठवतो. सगळ्यांनी ती स्ट्रॅटर्जी फॉलो करायची. नवीन मुलांसाठी पण आहे, जुन्यांसाठी पण आहे. नुसते कमेंट वाचा तुम्ही, त्या खालचे कमेंट बघाल ना तुम्हाला समजून येईल स्ट्रॅटर्जी खतरनाक आहे, रिझल्ट ओरिएंटेड आहे, रिझल्ट भेटतोच आणि भेटणारच. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही कमीत कमी जर एकदम काहीच नसाल तर 16, 18, 20 असे 1600 मध्ये मार्क घेणार आहेत. आलं का लक्षात? ओके, तर अशा प्रकारे जी स्ट्रॅटर्जी आहे ती फॉलो करा. आणि बघा तुमचं 1600 मध्ये 100% रिझल्ट दिसणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.